अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या स्वामी मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दिनांक 5 जुलै 2024 रोजी आहे दर्श अमावस्या. या दिवशी आपल्याला आपल्या घरामधील झाडूखाली एक वस्तू ठेवायची आहे. आपल्या घरातील आर्थिक समस्या निघून जाव्यात, आपल्या घरामध्ये अखंड पैसा टिकून राहावा, आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदावी यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा आपल्याला उपाय कसा करायचा आहे, आपल्याला कोणती वस्तू झाडूखाली ठेवायची आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर अमावस्येच्या दिवशी चंद्र हा जा दिसत नसतो, त्यामुळे मानसिक स्थिती जी आहे ती प्रत्येकाची मानसिक स्थिती ही बिघडू शकते. त्यामुळे अमावस्येच्या दिवशी जितकं तुम्हाला शांत राहता येईल तितकं तुम्ही शांत राहण्याचा प्रयत्न करा. या दिवशी आपल्या घरामध्ये कलह करणे, किरकिर करणे किंवा भांडण करणे या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत. विनाकारण या दिवशी चिडचिड करणे, कोणावरती रागावणे अशा गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या नाही आहेत. कारण अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा जो संचार आहे तर त्याचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये असतो. त्यामुळे आपल्याला जितक्या चांगल्या गोष्टी करता येतील तितक्या चांगल्या गोष्टी आपल्याला या दिवशी करायच्या आहेत. तर आपल्याला झाडूखाली कोणती वस्तू ठेवायची आहे, तर बघा आपल्या घरामधील जो झाडू असतो ज्याला आपण केरसुणीसुद्धा म्हणतो, तर ती केरसुणी जी आहे त्या केरसुणीखालीच आपल्याला ही वस्तू ठेवायची आहे. जर तुमच्याकडे केरसुणी नसेल तर जो रेग्युलर झाडू आहे, उभा झाडू असतो, त्या झाडूखाली तुम्ही ही वस्तू ठेवली तरीसुद्धा चालेल. झाडूचा वापर आपण स्वच्छता करण्यासाठी वापरत असतो. केरसुणीसुद्धा तितकीच महत्त्वाची मानली जाते आणि म्हणूनच आपण लक्ष्मी म्हणून तिची पूजा करत असतो. ज्यावेळेस बघा आपण एखादा नवीन झाडू खरेदी करतो त्यावेळेस आपण ती घरी आणल्यानंतर त्याच्यावरती पाणी शिंपडतो, हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करतो आणि त्याच्यानंतरच आपण तिला वापरायला सुरुवात करतो. अशा प्रकारे आपण घरामध्ये वापरणारी जी केरसुणी आहे ना, त्याच केरसुणीखाली आपल्याला ही जी वस्तू आहे ती ठेवायची आहे. परंतु ही वस्तू ठेवण्यापूर्वी आपल्याला ज्या काही गोष्टी आहेत त्या काही गोष्टीसुद्धा आपल्याला करायच्या आहेत. तर ह्या ज्या गोष्टी आहेत त्या आपल्याला तिन्ही सांजेच्या वेळेला म्हणजेच माता लक्ष्मी घरात येण्याच्या वेळेला करायची असते. आपल्याला काय करायचं आहे की आपल्या देवघरामध्ये तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा कसा लावायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते. त्यासाठी तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत आणि त्या तांदळानेच तुम्हाला त्या प्लेटमध्ये स्वस्तिकाचं चिन्ह काढून घ्यायचं आहे आणि हे स्वस्तिक चिन्ह काढल्यानं जे काढलेलं चिन्ह आहे त्याच्यावरच तुम्हाला हा दिवा ठेवून घ्यायचा आहे. बरोबर मध्यभागी दिवा येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा तुपाचा दिवा ठेवायचा आहे आणि दिव्याची दिशा ही उत्तर दिशेला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला 2 फूल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत, त्या आपल्या उजव्या हातामध्ये घेऊन तुम्हाला एक वेळेला महालक्ष्मी अष्टक म्हणायचं आहे. त्यानंतर महालक्ष्मीचा जो कोणताही मंत्र तुम्हाला येत असेल तो मंत्र तुम्हाला 108 वेळेला तुम्ही म्हणू शकता. नाहीतर मग ओम महालक्ष्मी दैवे नमः हे सुद्धा तुम्ही 108 वेळेला म्हणू शकता. त्यानंतर दिव्यामध्ये 2 फुल असलेल्या लवंगा टाकायच्या आहेत, त्यासोबतच एक हिरवी विलायची सुद्धा यामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि टाकून दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. त्यानंतर दिव्याला तुम्हाला हळदी कुंकू अक्षता गंध फूल अर्पण करायचं आहे आणि अशा पद्धतीने दिवा लावून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे ते मी सांगते.
लाल 5 मिरच्या घ्यायच्या आहेत. वाळलेल्या ज्या मिरच्या असतात त्या लाल मिरच्या तुम्हाला 5 घ्यायच्या आहेत. खडे मीठ असतं ना, त्या खडे मिठाचे 3 खडे या ठिकाणी तुम्हाला घ्यायचे आहेत. त्याचबरोबर मोहरीचे दाणे घ्यायचे आहेत. या ठिकाणी जर तुम्हाला पिवळी मोहरी मिळाली तर तुम्ही पिवळा मोहरीचा या ठिकाणी वापर करा. जर पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जे आपण नेहमी जेवण बनवण्यासाठी फोडणीसाठी वापरतो त्या मोहरीचे दाणे घेतलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या दरवाजावरून आपल्याला ह्या वस्तू 3, 5, 7 वेळेला ओवाळून घ्यायचं आहे. तुम्ही 3 वेळेला, 5 वेळेला किंवा 7 वेळेला तुम्ही कशाही पद्धतीने हे ओवाळून घेऊ शकता. म्हणजेच काय, ते आपल्याला आपल्या ओवाळून उतरवून घ्यायचं आहे आणि या अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घराची नजर जी आहे ती काढून घ्यायची आहे. आपल्या घरामधील जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता यामुळे नष्ट होईल. आणि अशा प्रकारे या वस्तू उतरवून घेतल्यानंतर, ओवाळून घेतल्यानंतर एका भांड्यामध्ये तुम्हाला अग्नी अगोदरच प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही हे ज्या काही ओवाळून घेतलेल्या वस्तू आहेत त्या वस्तू तुम्हाला त्यामध्ये जाळायच्या आहेत. जर तुमच्याकडे अग्नी चूल असेल तर तुम्ही ह्या वस्तू चुलीमध्ये टाकून जाळल्या तरीसुद्धा चालतील. अशा पद्धतीने आपल्याला आपल्या घराची नजर ही जी आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुम्हाला अग्नी पेटवणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त मीठ आणि मोहरी घेऊन सुद्धा तुमच्या घराची याच पद्धतीने दृष्ट काढू शकता. आणि हे दृष्ट काढून झाल्यानंतर तुम्ही ती आपल्या घरामधील बेसिनमध्ये किंवा पाण्यामध्ये टाकून तुम्ही ती हे या पद्धतीने दृष्ट काढू शकता. त्यानंतर तुम्हाला आपले जी काही तुळशी असते त्या तुळशीजवळ एक तुपाचा दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे आपण झाडूखाली वस्तू ठेवणार आहोत त्यासाठी आपल्याला लागणार आहे ते लाल रंगाचे कापड किंवा पिवळ्या रंगाचं छोटंसं कापड. हे कापड घेताना तुम्हाला सुती कापडच घ्यायचं आहे आणि नवीन घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचे आहे की 1 रुपयाचं नाणं घ्यायचं आहे, एक कापूर घ्यायचा आहे, 2 फूल असलेल्या अखंड लवंगा या ठिकाणी तुम्हाला घ्यायच्या आहेत. लवंगा ह्या तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर 2 हिरवी विलायची असतात, ती हिरवी विलायची तुम्हाला घ्यायची आहे. त्याचबरोबर 4 काळ्या मिऱ्या या ठिकाणी घ्यायच्या आहेत. हे सर्व साहित्य घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. त्यानंतर माता लक्ष्मी समोर जी काही आपण प्लेट ठेवली होती, जे तिच्यासमोरच आणखीन एक तुम्हाला प्लेट ठेवायची आहे आणि त्यामध्ये तुम्हाला हे जे काही आपण लाल किंवा पिवळ्या रंगाचा कापड घेतलेला आहे ते कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ह्या सर्व ज्या वस्तू आहेत ना त्या तुम्हाला त्याच्यामध्ये ठेवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला महालक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो मंत्र म्हणायचा आहे. आणि या ठिकाणी सुद्धा तुम्ही ओम महालक्ष्मी देवे नमः हा 108 वेळेला या मंत्राचा जप करू शकता किंवा महालक्ष्मीचा जो कुठलाही तुम्हाला मंत्र येत असेल तो मंत्र तुम्ही म्हटलं तरी चालेल किंवा महालक्ष्मी अष्टकम म्हटलं तरी सुद्धा या ठिकाणी चालेल. या पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे की ह्या ज्या वस्तू आहेत त्या तुम्हाला त्या कपड्यावरती ठेवायच्या आहेत आणि त्या कपड्यामध्ये बांधून तुम्हाला त्याची एक पोटली तयार करून घ्यायची आहे. आणि ही जी पोटली आहे ती पोटली आपल्याला आपल्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जे धनधान्य आहे याच्यामध्ये वाढ होऊ दे, माझ्या घरामध्ये जो काही पैसा आहे तो पैसा कायम टिकून राहू दे, पैशाची कमी माझ्या घरामध्ये कधीही कमी पडू देऊ नको.
पैशाचा जो वास्तव्य आहे, तुझं जे वास्तव्य आहे ते आमच्या घरामध्ये कायमस्वरूपी असू दे आणि तुझा अखंड आशीर्वाद आमच्यावरती राहू दे, तुझी कृपादृष्टी आमच्यावरती असू दे. किंवा तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या तुम्ही माता लक्ष्मीला सांगायच्या आहेत आणि त्या दूर होण्यासाठी माता लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्यानंतर ज्या ठिकाणी तुम्ही झाडू ठेवतात त्या ठिकाणी तुम्हाला ही पोटली जी आहे ती नेऊन ठेवायची आहे आणि ही पोटली तुम्हाला रात्रभर म्हणजे दिनांक 5 जुलैची संपूर्ण रात्र तशीच ही पोटली तुम्हाला झाडूखाली ठेवून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 6 तारखेला काय करायचे आहे की तुम्हाला एका डब्यामध्ये किंवा एका लाल कपड्यामध्ये बांधून तिजोरीमध्ये तुम्ही ही पोटली ठेवू शकता. त्यानंतर त्या पोटलीमधला जो कापूर आहे तो कापूर तुम्ही घरामध्ये जाळायचा आहे. त्यासोबत त्या ज्या लवंग आहेत त्या लवंगासुद्धा तुम्हाला जाळायच्या आहेत आणि वेलची आहे त्या वेलचीचा वापर तुम्ही आपल्या घरामध्ये चहा पिण्यासाठी करू शकता आणि तो चहा आपल्या घरातील सर्व सदस्यांनी प्यायचा आहे. त्यानंतर घराबाहेर जाऊन चारी दिशेला तुम्हाला त्यातली जी काही काळी मिरी होती त्या काळी मिरी तुम्हाला चारी दिशेला फेकून द्यायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी हे सर्व तुम्हाला आंघोळ केल्यानंतर देवपूजा झाल्यानंतर हा विधी करायचा आहे. अशा प्रकारे ही जी वस्तू आहे ती तुम्हाला झाडूखाली अमावस्येच्या रात्री न चुकता ठेवायची आहे. तिन्ही सांजेच्या वेळेला हा उपाय तुम्ही नक्की करा आणि त्या वस्तूमधील कापूर आणि लवंग जाळतो त्यावेळेस आपल्या घरामधील वाईट शक्ती ज्या असतात त्या निघून जातात. आणि 1 रुपयाचं नाणं आहे ते नाणं आपण तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकतो, कारण हा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्यासाठी असणार आहे. माता लक्ष्मीचे जे काही आशीर्वाद आहेत, जे काही कृपादृष्टी आहे ती आपल्यावरती सदैव राहील. म्हणून 1 रुपयाचं नाणं जे आहे ते आपल्याला तिजोरीमध्ये ठेवून द्यायचं आहे. आणि त्या ज्या काळ्या मिरी आपण चारी दिशांना फेकल्या होत्या त्यामुळे त्या चारही दिशाकडून येणाऱ्या ज्या काही नकारात्मक लहरी, वाईट ऊर्जा असतात त्या नष्ट होऊन जातील. अशा प्रकारे हा अत्यंत साधा आणि सोपा उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी म्हणजे ज्येष्ठ अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. त्याचबरोबर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे येणारे नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.